नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news18 lokmat आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे शिंदे गटाच्या आमदारांच्या नव्या लोकेशनची. मुंबई ते सुरत, सुरत ते गुवाहाटी आणि आता गुवाहाटी ते गोवा असं नवं डेस्टिनेशन शिंदे गटातल्या आमदारांचं ठरलेलं आहे. आणि थोड्याच वेळात गुवाहाटीतले हे सगळे आमदार गोव्याच्या दिशेनं निघणार असल्याची माहिती मिळतेय. स्पेशल विमानानं या सगळ्या आमदारांना मुंबईला आणलं जाईल. आज सकाळी या सगळ्या आमदारांनी कामाख्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर आमदारांच्या या गटाकडून आता ही माहिती दिली गेलेली आहे. गुवाहाटी नंतरची पुढची रणनीती आता गोव्यामध्ये ठरणार आहे. गुवाहाटीतले आमदार आता थोड्याच वेळात गोव्याच्या दिशेनं कूच करतील. स्पेशल विमानानं हे सगळे आमदार गोव्याला रवाना होणार असल्याची माहिती मिळतेय. सत्ता संघर्षामध्ये आता आरपारची लढाई सध्या सुरू आहे. एकीकडे महाविकास आघाडी सरकारचं काउंटडाऊन सुरू झालंय, दुसरीकडे गुवाहाटीमधल्या घडामोडी आपण पाहतो आहोत. शिंदे गटातले जे आमदार आहेत ते आता गुवाहाटीनंतर पुढची रणनीती गोव्यात ठरवणार असल्याचं समजतंय आणि थोड्याच वेळात हे सगळे आमदार गोव्याच्या दिशेनं निघणार असल्याची माहिती मिळतेय.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली?
की होती ती सगळ्यात शिवसेनेमध्ये खळबळ उडाली आहे.
सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.